नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्था, सिद्धिविनायक ग्रुप आणि श्री परशुराम महिला ग्रुप डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी आदिवासी कातकरी नागरिकांची वस्ती ढवळे कातकरी पाडा येथे जाऊन त्यांना नवीन तर काही जुने कपडे, कडधान्य किट, जीवनोपयोगी वस्तूंचे किटचे वाटप करण्यात आले. साई श्रद्धा विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सनस, कार्याध्यक्ष प्रवीण साळवी, खजिनदार युवराज शेलार, संघटिका ज्योती उबाळे, तृप्ती चव्हाण, रुक्मिणी पांचाळ, शोभा पिठे, सदस्य मृणाली सनस, कार्यकारी संचालक संकेत सनस, तसेच सिद्धिविनायक ग्रुपचे संदेश किर्लोस्कर, संतोष गावडे, हर्षद, बिपिन व इतर कार्यकर्ते, तसेच परशुराम ग्रुपच्या लता जोशी, प्रमिला जोशी, प्रकाशभाई, तसेच वांगणी गावचे रहिवाशी व ग्राम सदस्य उत्तम कडव, शिवसेना शहर प्रमुख खंडागळे, गुरुनाथ खंडागळे व इतर सदस्य ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांनी संस्थेचे आभार मानले. तसेच वांगणी गावातील रहिवाशांनी अशीच मदत वेळोवेळी करत जाऊन गोरगरिबांना सहकार्य करावे अशी विनंती यावेळी केली.
अ, धन्यवाद. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलाय. अ, प- प्रथम मी कडव साहेबांचे आभार मानतो. त्यांच्या माध्यमातून आम्हाला हे दुसरं वर्ष आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे वांगणी शहरातले आदिवासी कातकरी समाज यांचे आम्हाला सेवा करायला भेटते. आज आमच्या बरोबर उपस्थित आहेत आमचे वांगणी शहराचे शहर प्रमुख गुरुनाथ खंडागळे आणि हे पण आज उपस्थित आहे. ह्यांच्या माध्यमातून एवढं अ, शिवसेनेच्या माध्यमातून हे कार्य करत असतात. ह्या सर्व लोकांना ह्यांनी सांभाळलेलं आहे आणि ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आज इथे जो समाज जमा झालेला आहे, आज परशुराम ग्रुप झाला, आमचा साई सिद्धिविनायक ग्रुप झाला, ह्या सर्व ग्रुपचे आम्हाला सर्व सपोर्ट मिळतो आणि म्हणूनच आम्ही हे काम करू शकतो. पण ह्या सर्व काम करताना आम्हाला हे जे सर्वांचं ब्लेसिंग मिळतं, आम्ही हे सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि असंच ह्याच्या पुढेही आमच्या पाठीशी उभं राहा, असंच सहकार्य करा, ही नम्र विनंती. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एक मिनट. और मैं आभारी हूँ कि हमारे यहाँ पे आज प्रताप भाई और योगेश भाई आ गए हैं और हमारे ग्रुप से और जेंट्स है जो भरत भाई और राजेश भाई, शुक्रगुजार हूँ उनके और मेरे हस्बैंड के भी, प्रकाश महाराज के भी, कि वो लोग हमें बहुत सपोर्ट करते हैं कि सब लोग साथ में खड़े रहते हैं. प्रताप भाई खूब.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.